बोधगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी सुरू असलेल्या लढ्याचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून धम्मध्वज यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून या यात्रेला ठाण्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोमवारी 1 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता कोर्टनाका येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ मुंबई प्रदेश भिक्खू संघ, बुद्धिस्ट अल्पसंख्याक संघटना तसंच ठाण्यातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या यात्रेचं स्वागत केलं. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला अनेक वर्षांचा इतिहास असून या लढ्याला राजकीय पक्ष, सामाजिक संघटना तसंच विविध क्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा सक्रिय पाठिंबा मिळत आहे. बौद्धांचे हक्क आणि बौद्ध समाजाचे अधिकार मिळवून देण्यासाठी ही धम्मध्वज यात्रा घेण्यात येत आहे. या यात्रेचा पहिला टप्पा नागपूरच्या दीक्षाभूमीतून 17 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता प्रारंभ झाला होता. 2 सप्टेंबर रोजी दादर येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातूला चंदन करून या टप्प्याची सांगता करण्यात येणार आहे. या धम्मध्वज यात्रेचं नेतृत्व भंते विनाचार्य, डॉक्टर अभयबोधी आणि अन्य भंतेगण यांनी केलं. ठाणे शहरात या धम्मध्वज यात्रेचं स्वागत आयोजन भदंत आयान शिलाकीर्ती यांनी केलं होतं. तसंच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ठाण्यातील असंख्य बौद्ध बांधव भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रमुख संयोजक नंदकुमार मोरे, भास्कर वाघमारे, आबासाहेब चासकर, प्रमोद इंगळे, प्रभाकर जाधव, प्रियेश वाघमारे यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमात भंते विनाचार्य यांनी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मेणबत्ती प्रज्वलित करून पुष्प वाहिली. यावेळी भंते विनाचार्य आणि इतर भंते यांच्यावर बौद्ध बांधवांनीही पुष्पवृष्टी केली. भंते विनाचार्य यांनी महाबोधी विहार मुक्तीसाठी केलेल्या आंदोलनाची सविस्तर माहिती दिली. या धम्मध्वज यात्रेचं स्वागत कार्यक्रमात भगवान गरुड, यशवंत बिरारे, मिलिंद सातपुते, ॲडव्होकेट लासुरे, ॲडव्होकेट कांबळे, शिंगारे, सुबोध शाक्य, केदारे सर, भगवत गरुड, यशवंत बिरारे, मिलिंद सातपुते, विमलताई सातपुते, पार्वती जाधव, अशोक कांबळे, सिद्धार्थ कांबळे, तुकाराम राईक, ध्रुपती मोरे आदी असंख्य बौद्ध अनुयायांनी महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे, तथागत भगवान बुद्धांचा विजय असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमास पोलीस प्रशासन आणि पत्रकारांनीही चांगलं सहकार्य केलं.
असं कसं होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
मनुवाद्यांचा धिक्कार असो. बाबासाहेबांचा बाबासाहेबांचा जय भीम.
विजय असो. विजय असो. जय भीम.
काय सांगाल धम्मध्वज यात्रेसंदर्भात?
धम्मध्वज यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामधून आज महाबोधी महाविहाराच्या संदर्भामध्ये आणि त्याचं जे दुःख आहे, आज हिंदुत्ववाद्यांनी जे महाविहार अनेक वर्ष कब्जामध्ये ठेवलेलं आहे, ते संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम ही धम्मध्वज यात्रा करत आहेत आणि ठाण्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आणि उत्साहाने या धम्मध्वज यात्रेचं ठाणेकरांनी स्वागत केलेलं आहे. सर्व गट तट पक्ष बाजूला ठेवून सगळे धम्माच्या कार्यासाठी आणि महाबोधी विहारासाठी सगळे एकत्र आले आहेत. या माध्यमातून असा संदेश द्यावासा वाटतो, संपूर्ण या भारतीयांना द्यावासा वाटतो आणि मनुवादी जातीवाद्यांना द्यावासा वाटतो की जी जी काही स्थळं बुद्धाची आहेत ती तुम्ही कब्जामध्ये ठेवलेली, त्याचा लवकरात लवकर तुम्ही ताबा सोडला पाहिजे, अन्यथा एक एक आमचा जो भंतेजी आहे हा अणुबॉम्ब आहे. परंतु बुद्धाने आम्हाला शांतीचा मार्ग दिलेला आहे. हा लढा शांतीच्या मार्गाने सुरू आहे. धम्मध्वज यात्रा शांतीच्या मार्गाने सुरू आहे आणि संपूर्ण देशामध्ये जे काही आंदोलनं सुरू आहेत ही सगळी जगामध्ये पोहोचलेली आहे आणि कसल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था न बिघडवता शांतीच्याच मार्गाने बौद्ध धम्माचा हे महाबोधी महाविहार हस्तगत करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि तो आम्ही यशस्वी एक ना एक दिवस झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
हां, मराठी. म्हणजे धम्मध्वज यात्रेला सुरुवात झाली आहे, 17 ऑगस्टपासून सुरू झाली, काय सांगाल या संदर्भात?
धम्मध्वज यात्रेला सुरुवात झाली नागपूरच्या दीक्षाभूमीवर आणि आज 1 तारीख, तर आज ठाण्याला ही धम्मध्वज यात्रा पोहोचते. इथं कोर्टनाका बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला साक्षी मानून या धम्मध्वज यात्रेचं आम्ही स्वागत करण्यासाठी अशा धोधो पडणाऱ्या पावसामध्ये उभे आहोत. उद्देश एकच आहे, सर्वांच्या भावना एक आहेत, सर्वांच्या मनामध्ये जे उत्तेजना आहे की महाबोधी विहार हे बौद्धांचं आहे आणि ते बौद्धांचं असताना आम्ही बौद्ध असताना आमच्या ताब्यात का नाही? जर इतर धर्मीय लोकांची धर्मस्थळं त्यांच्या ताब्यात आहेत तर बौद्धांचं धर्मस्थल हे बौद्धांच्याच ताब्यात असावं, हे संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे देशातील लोकांची भावना आहे. किंबहुना जगातील जे लोक बौद्ध धर्माला सपोर्ट करतात, बौद्ध धर्माला स्वतः अनुसरतात, त्या लोकांनी सुद्धा सपोर्ट केलेला आहे. तेव्हा अशा या परिस्थितीमध्ये आम्ही या धम्मध्वज यात्रेचं स्वागत करतो आहोत, त्यांचं समर्थन करतो आहोत की आपण ही लढाई निरंतर लढत राहा, आम्ही आपल्यासोबतच आहोत, आपण सर्व लढूया आणि एक दिवस निश्चितच आपला विजय होईल आणि महाबोधी विहार हे आपल्या ताब्यातच येईल.
मुक्त होऊ आपण एक दिवस.
स्वतंत्र होऊया.
So I know about my knowledge. So I know each and every person. Each and every person are unsatisfied in his whole life. So satisfaction is most important. So without satisfaction, man can't do anything. So you must have some humanity. So elephant power. E for equality, all are equal. L for liberty means freedom. Another E for efficiency. P for philosophy. H for honesty. A for activeness. N for nationality. T for trustee. That elephant power can be content to that of humanity and fundamental rights. Human rights can be my writing speeches. So Baba Saheb told us writing and speeches. So my speeches is silver and my silence is gold. Without saying anything, my life is bold. So you always be bold life.
And always tackle to any other person. So how you can convince to any other person, that may be a convincing power, that may be a tackling power, that is the power of MBA, Master of Business Administration and Time Management. So we should learn all these things. First education, then no hesitation and be organized. So Baba Saheb told us our life should be a great rather than long. So Buddhist culture can be content to that of myself. Sadhu, sadhu, sadhu.
बोलायला पाहिजे. बोला ना. नंदुशेठ, धम्मध्वज यात्रा सुरू झालेली आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
धम्मज्योत यात्रा नागपूरपासून चालू झालेली आहे आणि त्याचा समारोप चैत्यभूमी या ठिकाणी होणार आहे 2 दिवसात. आज ही धम्मज्योत यात्रा ठाणे येथे आलेली आहे, त्याचं आम्ही स्वागत करत आहोत. आज संपूर्ण देशभर संपूर्ण बौद्ध धर्मीय आमचे भंतेगण महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन करत आहेत, लढा देत आहेत. ते महाबोधी महाविहार मुक्त झाल्याशिवाय तमाम भंतेगण आणि बौद्ध धर्मीय गप्प बसणार नाही. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे.
धम्मध्वज यात्रा निकली है, उसके संदर्भ में क्या कहना चाहोगे?
ये संदर्भ में पूरा देश जानता है और वो आज से जानते 134 साल से पूरे देश और दुनिया का बौद्ध समाज जानता है कि दुनिया में ना तो ऐसा जुल्म, अत्याचार और अन्याय मुसलमानों के साथ नहीं भारत में हुआ, ना ईसाइयों के साथ हुआ, सिखों के साथ नहीं हुआ, जैनियों के साथ नहीं हुआ. पूरे विश्व में अगर किसी के धर्म स्थल के साथ अन्याय हो रहा तो वो है बौद्ध है. और बौद्ध इस लड़ाई को 134 साल से लड़ रहे हैं. 400 साल से महंत ने भारत में हिंदू धर्म की आड़ में महाबोधि महाविहार पे कब्जा किया और आज जब बौद्ध समाज ये जान गया कि आज़ाद भारत में देश का संविधान लागू है और 6 जुलाई 1949 को ये कानून बनाया गया, तो सवाल ये है कि भाई राम मंदिर पे कानून नहीं बना है, गुरुद्वारे पे कानून नहीं, मस्जिद पे कानून नहीं है, किसी चर्च पे कानून नहीं है, तो महाबोधि महाविहार पे कानून क्यों बनाया गया? तो ये कानून जो बनाया गया अवैध तरीके से बौद्धों की अस्मिता और अस्तित्व को मिटाने के लिए बनाया गया, क्योंकि हज़ारों साल से ही बौद्धों के धर्म ग्रंथों को जलाने का काम किया, भिक्षुओं का कत्लेआम करने का काम किया, इस तरह कि भारत से बौद्ध धर्म का नामो निशान ख़त्म हो जाए. ये तो धन्य है कि बाबा साहब अम्बेडकर जी ने उनकी इस मंशा को नाकाम कर दिया 14 अक्टूबर 1956 को धम्म की दीक्षा लेकर. तो वो लोग घबरा गए कि बाबा साहब अम्बेडकर लाखों करोड़ लोग बौद्ध हो जाएंगे तो भारत एक दिन बौद्ध में हो जाएगा, आडंबर पाखंड वालों की दुकानें बंद हो जाएगी. तो ये सारी उनकी जब ये कुरीतियाँ नीतियाँ जब पकड़ी जा रही थी समाज में, तो उन्होंने सोचा कि पूरे देश में बौद्ध धर्म बढ़ेगा तो उसकी छतरी, उसकी जड़ जो है वो महाबोधि महाविहार है. तो उन्होंने अवैध तरीके से सरकार के साथ मिलकर सरकारी संरक्षण में एक कानून बनाया और ये कानून तब से आज तक चल रहा है, जिसका आज बौद्ध समाज बहुत मजबूती से और ताकत से विरोध कर रहा है और विरोध ही नहीं कर रहा बल्कि ये संकल्प ले चुका है कि अब ये बीटी एक्ट ख़त्म ही करेगा। तो ये ख़त्म करने के लिए 17 अगस्त 2025 से दीक्षा भूमि नागपुर से धम्मध्वज यात्रा चलाई गई है और ये कल चैत्य भूमि पहुंच रही है और पूरे संपूर्ण महाराष्ट्र से बौद्ध उपासक उपासिका आ रहे हैं और एक संकल्प ले गए कि बाबा साहेब आंबेडकर ने आप हमें धम्म की दीक्षा देकर हमारा मान बढ़ाया है, हम महाबोधि महाविहार मुक्त करके आपका सम्मान बढ़ाएंगे। इस संकल्प के साथ कल चैत्य भूमि में हजारों लाखों लोग आ रहे हैं। आपके चैनल से ये कहूँगा कि महाबोधि महाविहार मुक्ति बौद्धों का अस्तित्व है, वही उनकी पहचान है, वही उनका सम्मान है, वही स्वाभिमान है।
नंदू सर, काय सांगाल? आता धम्मध्वज यात्रा निघते आहे.
भंते विनाचार्य या ठिकाणी आले ठाण्यात, त्यांचं आम्ही ठाणेकरांनी स्वागत केलं. ते या ठिकाणी आले त्याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी जो महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जे आंदोलन चालू केलेलं आहे ते भूषणावह आहे. आमच्या बौद्ध बांधवांच्या दृष्टीने महाबोधी विहारासाठी एकटा माणूस देशात लढतोय, जेलमध्ये देखील जाऊन आला, पण त्यांना घाबरलं नाही. ते आज पण ताट मानेने उभे आहेत आणि महाबोधी महाविहार मुक्त झाल्याशिवाय ते माघार घेणार नाही. आम्ही सगळेजण, सगळे बौद्ध बांधव त्यांच्या पाठीशी आहोत. भंते विनाचार्य, आपको नमन. एक.